Hi hello guys, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. मी दीपा, या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर मग आज एकदम सर्वांची आवडती रेसिपी म्हणजे ढोकळा. ढोकळा आहे ना भरपूर सारे प्रकारचा आहे. आजची रेसिपी फक्त दोन ते तीन वस्तूंपासून होणार आहे. सोडा, इनो काहीच वापरणार नाही. या सर्वात आधी मी ते एक मोठं पातेलं घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ढवळायला सोपं जाईल. इथे एक छोटी वाटी मी इथं बेसन घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथं एक मोठा एवढा चमचाभर मी इथं दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट नाही, एकदम मीडियम आहे, घरचं दही असल्यामुळे ते टाकून घ्यायचं आहे. आणि ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्याच्या अर्धी वाटीला पण कमी एवढं पाणी घ्यायचं आहे. तुमचं मेजरमेंट फक्त एवढं परफेक्ट असलं ना तर आपल्या डोस्याला कुठलाही सोडा वगैरे इनो कशाचीच गरज पडणार नाही. एवढ्या तीनच वस्तूंपासून आजचा आपला ढोकळा तयार होणार आहे आणि सुंदर आणि एकदम इनोपेक्षाही त्याला स्पंची बनणार आहे. जेवढा इनो टाकून स्पंची बनतो ना तसं विदाऊट इनो विदाऊट सोडा तो छान असा मऊसर होणार आहे. त्याला आधी विसरणे छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला दोन ते तीन मिनटं झाले की लगेच आपल्या हाताने त्याला छान मिक्स करायचं आहे. तुम्ही त्याला हाताने जेवढं त्याला स्मूथ करणार ना तेवढंच आपलं पीठ एकदम फुलणार आणि आपला ढोकळा एकदम जाळीदार बनणार. विसरपेक्षा हाताच्या मदतीने त्याला छान असं त्याचं तीनच वस्तूंपासून इतका छान असा ढोकळा तयार होतील ना तर तुम्ही म मार्केटचा ढोकळासुद्धा विसरून जाणार आहे. बघा, मी याला तीन ते चार मिनटं लगातार हाताने फेटून घेतलेलं होतं. नंतर या पिठाच्या मधल्या राहिलेल्या ज्या थोड्याफार गुठळ्या असतात त्या पण मोडून घ्यायच्या आहेत. नंतर या पिठाला आपण झाकून ठेवणार आहोत. आता हे पीठ मी रात्री भिजवलं होतं आणि याला मला सकाळी ढोकळा करायचा होता म्हणून याला रात्रीच भिजवलं होतं. फक्त याला भिजवायचं टाईम जातो, बाकी मग याला सुंदर आणि स्पंची असा ढोकळा तयार होतो. बघा, मी याला झाकून ठेवलं होतं. याला ओव्हरनाईट म्हणजे रात्रभर झाकून ठेवायचं आहे. हे आहे ना दही ना सोडा, फक्त चाळणीमध्ये कसा ढोकळा करायचा याची रेसिपी टाकली, तुम्ही नक्कीच जाऊन चेक करा. तुम्ही त्या रेसिपीलाही मला बघा, सकाळी मी हे पीठ ओपन केलं तेव्हा त्याला किती सारी त्याला जाळी आलेली आहे आणि कितीही पीठ फुललेलं आहे हे बघा. भिजतो ना म्हणून त्याला छान अशी जाळी येते आणि म्हणून त्याला स्पंची बनतो. त्याला स्पूनने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच मी ते एक छोटी वाटी घेतली होती, त्याला तेल लावून घेतलेलं होतं आणि सोबतच कढाईमध्ये गरम पाणी करायला ठेवलं होतं स्टीम करायला. नंतर पुढची प्रोसिजर तर सर्वांना माहीत आहेच, म्हणून मी व्हिडिओ काही लांबवणार नाही. हे बघा, मी या वाटीला तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी पीठ ओतून घेतलेलं आहे आणि याला वीस मिनटं मी याला स्टीम करून घेतलेलं होतं. हे बघा, त्याला छान अशी त्या पाण्याला उकळी येत आहे आणि वरती किती जाळीदार असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. याला मध्ये मी चेक करून बघितलं आणि थंड झाल्यावरती मी याला कापून घेतलं. एक छोट्या वाटी पिठापासून किती छान असा जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. मी सकाळी म मुलांसाठी बनवला होता. हे बघा, किती स्पंची आणि एकदम मऊसर झालेला आहे. ना सोडा ना इनो काहीच नाही, फक्त दही आणि बेसन पिठापासून हा छान असा ढोकळा तयार होतो. नंतर आपण इथे तडका तयार करून घ्यायचा आहे. तडका तर माहितीच आहे सर्वांना कसं तयार करतात. मी ते मिरची न टाकता फक्त जिरे मोहरीचं कढीपत्त्याची फोडणी देऊन तडका तयार करून घेतला होता. हा तडका ओतून घेतला आणि मस्त असा ढोकळा गरमागरम चटणी किंवा सॉसबरोबर सर्व करायचा आहे.
चला तर मग ही सुंदर आणि पटकन होणारी ही ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशा प्रकारचा स्पंजी ढोकळा तुम्हीही करून बघा. आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला, चॅनलला खूप सारा सपोर्ट करा. चला तर मग भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye, enjoy.